दिवाळी म्हटलं की फराळाचे भरपूर सारे पदार्थ येतात, पण हा जो फराळाचा पदार्थ आहे ना तो एकदम नवीन आहे. त्याचबरोबर यूट्यूबवर पहिल्यांदाच हा पदार्थ मी शेअर करत आहे. या अगोदर कुणी शेअर केले आहेत का नाही हे नाही मला माहिती, पण आज पहिल्यांदाच हा पदार्थ शेअर करणार आहे. हा जो पदार्थ आहे ना तो माझ्या आजीच्या जुना काळातला पदार्थ आहे. आताच्या काळामध्ये हा पदार्थ खूप विस्मरणात गेला आहे. या दिवाळीला तुम्ही बाकीच्या फराळ करा किंवा अथवा नका करू, पण हा फराळाचा एकदा पदार्थ नक्कीच करून बघा, खरंच एक नंबर आहे. तर तो काय आहे, तो म्हणजे valiv ladoo. तर आमच्याकडे याला valiv ladoo म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर हे बनवण्यासाठी इथं घेतलं आहे गव्हाचं पीठ. तर 1 किलोचे valiv ladoo करायचे आहे. तर आता इथे वाटीचं प्रमाण घेऊन तुम्हाला सांगितलं तर हे साधारणतः 6 वाट्या इथे गव्हाचं पीठ चाळून घेतलं. त्यामध्ये आपल्याला इथे 4 वाट्या बेसन पीठ टाकायचं आहे. 4 वाट्या बेसन पीठ टाकून चवीपुरतं मीठ घालायचं. बेसन पीठ पण इथे आपल्याला चाळून घ्यायचं. आता हे सगळे पीठ आपल्याला अगोदर एकजीव करायचेत. आता यामध्ये या लाडूला आणखीन छान टेस्ट येण्यासाठी, चवदार लागण्यासाठी इथे आपली बडीशोप असते जी खायची, तीच बडीशोप मिक्सरला बारीक फिरून घेतली. साधारणतः 2 चमचे बडीशोप मिक्सरला बारीक फिरून ती या पिठामध्ये टाकून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायचं. आणि आता यामध्ये आपल्याला कडकडीत तुपाचं मोहन घालायचं. जितकं कडकडीत तुपाचं मोहन घालू ना तितका हा लाडू एकदम असा कुरकुरीत होतो. तर साधारणतः अर्धी वाटी इथे तुपाचं मोहन घेतलं आहे. कडकडीत गरम करून तूप यामध्ये घालून घ्यायचं.
हे कडकडीत तुपाचं मोहन घातल्यानंतर लगेच या पिठामध्ये हात घालायचा नाही. हात घालायला जाऊ तर तूप पोळेल, त्यामुळे 1 मिनिट तसंच थांबायचं आणि नंतर त्यावर थोडं थोडं पीठ बाजूला असं सरकून घ्यायचं आणि नंतर छान पीठ व्यवस्थित या तुपामध्ये असं चोळून घ्यायचं. हाताने असं दोन्ही हाताने चोळायचं म्हणजे व्यवस्थितपणे तूप आणि पीठ एकजीव होतं. तूप आणि पीठ एकजीव झालं की लगेच यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ छान असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. याचं जे पीठ असतं आपण कणिक भिजवतो त्याच पद्धतीने मळायचं आहे.
जितकं हे छान पीठ व्यवस्थितपणे मळू ना तितकाच आपला लाडू असा कुरकुरीत होतो. तर थोडं थोडं पाणी टाकूनच हे पीठ मळायचं आहे, सरसकट एकदाच टाकायचं नाही. तर हे पहा एकदम छान व्यवस्थितपणे हे पीठ मळून घेतलं. आता तुम्ही याचे लगेच लाडू बनवायला घेऊ शकता किंवा याला भिजत पण ठेवू शकता. तर इथे मी त्याला भिजत नाही ठेवलं, लगेच बनवायला घेतलं. तुमच्याकडे वेळ असेल तर 5-10 मिनिटं भिजत ठेवा.
मळलेल्या पिठाचा छोटासा गोळा बाजूला काढून घ्यायचा आणि पोळपाटावर ज्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने आपल्याला हे वळून घ्यायचं आहे. एका हातात नंतर हा थोडासा उंडा घ्यायचा आणि दुसऱ्या हाताने याला छान असं वळून घ्यायचं. सगळी एकसारखी तार आली पाहिजे, मध्ये कुठेही जाड किंवा पातळ अशी नको. जितकी एकसारखी येईल तितका आपला लाडू व्यवस्थितपणे तळला जातो. आणि व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवलं आहे त्या पद्धतीने याला तार वळल्याच्या नंतर अशा पद्धतीचा याचा लाडू बनवून घ्यायचा. तर पूर्ण स्टेप व्यवस्थितपणे तुम्हाला सांगितले आहे, तुम्ही सुद्धा अशा स्टेपनी कराल तर तुमचेसुद्धा लाडू एकदम मस्त आणि छान असा कुरकुरीत होईल.
तर ह्या पद्धतीने तुम्ही कधी लाडू बनवले आहेत का? नसतील बनवले तर एकदा ह्या दिवाळीच्या फराळामध्ये हा पदार्थ नक्कीच बनवून बघा. घरातील सुद्धा नवीन पदार्थ म्हटलं की नक्कीच आवडीने खातील आणि पाहुणे रावळ्यांना सुद्धा एकदा द्याल तर ते सुद्धा नक्कीच तुम्हाला फोन करू करू विचारतील की रेसिपी कशी बनवली आहे. तर हे लाडू कसे बनवायचे याची पद्धत तर मी तुम्हाला सांगितलीच आहे.
तर
एक एक करून सगळे लाडू इथे वळून बनवून घेतले आहेत आणि ताटामध्ये असे पसरून ठेवले आहेत जेणेकरून ते एकमेकाला चिकटणार नाहीत. आता इथे हा जो लाडू आपल्याला तळायचा आहे त्याला तेल ना एकदा चांगलं असं गरम करून घ्यायचं, जास्त कडकडीत पण नको पण जरा चांगलं गरम करायचं आणि नंतर गरम तेलामध्ये आपल्याला हे कमी गॅसवर कमी आचेवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. एकदम मस्त असा लालसर कलर येईपर्यंत आपल्याला हे लाडू तळायचे आहेत. जितका छान लालसर कलर काढू ना तितके खाण्यासाठी एकदम असे कुरकुरीत आणि कुडकुडीत लागतात. तर तुम्ही सुद्धा या दिवाळीला नक्कीच हा फराळाचा पदार्थ बनवून बघा, खरंच एक नंबर लागतो खाण्यासाठी. तर बघा इथं मस्तपैकी ते लाडू तेलातून तळून बाजूला काढून घेतले आहे. हा जो लाडू आहे ना तो तुम्ही डायरेक्ट असाही खाऊ शकता, पण याला आणखीन छान टेस्टी बनवण्यासाठी ना इथे मी याला गूळ लावणार आहे. तर तो कसा लावायचा ते देखील सांगते. त्याचबरोबर हा जो लाडू आहे तो पहिल्या काळातल्या बायकांना लग्न सराईच्या दिवसामध्ये हे लाडू बनवायचे आणि पिठलं बनवायचे. पिठल्यासोबत हा लाडू खाण्यासाठी खरंच खूप छान लागतो. तुम्ही कधी खाल्लाय का? नसेल खाल्ला तर ट्राय करून बघा आणि खाल्ला असेल तर कमेंटमध्ये नक्कीच मला सांगा. आता ना या वळीव लाडूला गूळ लावण्यासाठी ना कढईमध्ये मी 1 चमचाभर तेल टाकून घेतलं. त्यामध्ये आपल्याला साधारणतः 1 ग्लास पाणी टाकायचं. आता तेल का टाकायचं, कारण तेल टाकल्यामुळे ह्या गुळाला म्हणजे या लाडवाला ना गूळ छान व्यवस्थित लागला जातो, त्यामुळे थोडंसं तेल टाकायचं आणि यात 2 वाटे आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. तर गूळ नाही ते मी जास्त असा बारीक करून घेतला नव्हता, तसाच फोडला आणि डायरेक्ट त्या पाण्यामध्ये टाकून घेतला आणि गूळ या पाण्यामध्ये आपल्याला चांगला विरघळून घ्यायचा आहे. तर पाहू शकता एकदम छान आणि व्यवस्थितपणे सगळा गूळ या पाण्यामध्ये विरघळलेला आहे. आता नाही यात आपल्याला सिक्रेट वस्तू ॲड करायची, तर ती म्हणजे काय, यात आपल्याला 2 चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. जे पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्याने 2 चमचे बेसन पीठ टाकून घेतलं. तुम्ही म्हणाल बेसन पीठ का टाकायचं, का याचं कारण म्हणजे आपण जेव्हा बेसन पीठ यामध्ये टाकू आणि जेव्हा लाडू या पाकामध्ये टाकू तेव्हा तो लाडू तो जो गूळ असतो तो गूळ छान व्यवस्थितपणे त्या लाडूला लागला जातो, त्यामुळे आपल्याला बेसन पीठ नक्कीच लक्ष करून टाकायचं आहे.
आता ना तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी पाक कसा केला आहे, तर तुम्हाला वाटत असेल 1 तार 2 तार, तर तसं काही केलं नाही. फक्त पाण्यामध्ये गूळ विरघळून घेतला आणि त्यानंतर त्यामध्ये बेसन पीठ घालून मिक्स केलं आणि लगेच हा बनवून घेतलेला लाडू त्यामध्ये टाकून घ्यायचा आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचा. या लाडूला व्यवस्थितपणे तो गूळ लागेल इतपत आपल्याला मिक्स करायचा आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा, मंद गॅसवर आपल्याला हा लाडू व्यवस्थितपणे छानपैकी मिक्स करून घ्यायचा आणि चांगला मिक्स झाला की लगेच ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. थोडासा पाक शिल्लक राहतो पण काही हरकत नाही, नंतर आपण ताटामध्ये काढल्याच्या नंतर तो पाक वरतून आपल्याला या लाडूवर टाकून घ्यायचा आणि जसजसा हा लाडू थंड होत जातो तसतसा तो जो आपण गूळ या लाडूला लावून घेतला आहे तो व्यवस्थितपणे या लाडूला सेट होतो. तर या दिवाळीला हा फराळाचा पदार्थ एकदा तुम्ही नक्की नक्की नक्कीच ट्राय करून बघा, खरंच खूप छान आहे. एकदा केला तर तुम्ही बाकीचे फराळाचे पदार्थ विसरून जाल. रेसिपी कशी वाटली सांगायला विसरू नका.